दोन हजार पंचवीस दत्त जयंती व मार्गशीर्ष दुसरा गुरुवार, त्यावर भद्राचे सावट. तर आपण पूजा कधी करायची जाणून घ्या शुभमुहूर्त. एकवीस नोव्हेंबरला मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. या महिन्यातला पहिला गुरुवार जो आपण आहे मार्गशीर्ष लक्ष्मीच्या पूजनाचा पहिला गुरुवार, तो आपण शुभमुहूर्तावर पूजा केलीच असेल. तर आता दुसरा जो गुरुवार आहे त्या दिवशी अद्भुत योग असे जुळून आलेले आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट, त्या दिवशी पौर्णिमा तिथी आहे आणि ती दत्त जयंती आहे, दत्त जन्मोत्सव आहे त्या दिवशी. आणि त्या दिवशीच योगायोगानं गुरुवार आलेला आहे. म्हणजे पौर्णिमा, दत्त जयंती, गुरुवार आणि त्यात मार्गशीर्ष पाय दुसरा गुरुवार, असा हा शुभयोग जुळून आलेला आहे. श्रावण महिन्यासारखाच अत्यंत पवित्र आणि शुभ असा मानला जातो मार्गशीर्ष महिना. आणि दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात येणारी ही पौर्णिमा असते, त्या दिवशी दत्त जयंती आपण साजरी करत असतो. महाराष्ट्रात सगळीकडे हा सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. यंदाच्या दत्त जयंतीला मात्र विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी विशेष योग जुळून आलेले आहेत. हिंदू धर्मात आठवड्यातील प्रत्येक वार हा आपण एका देवाला अर्पण केलेला आहे. त्या दिवशी प्रत्येक देवांची पूजा अर्चा आणि आराधना आपण करत असतो. तर गुरुवार हा देव हा दिवस दत्तगुरू आणि दत्तावताराचे पूजन, नामस्मरण, उपासना यासाठी समर्पित मानलेला आहे. त्यामुळे गुरुवारी दत्त जयंती येणे हा हा जो योग आहे तो अनन्यसाधारण आहे, अतिशय शुभ पुण्यफल देणारा आहे. पण ह्या योगावरच एक वाईट काळ आलेला आहे, तो म्हणजे भद्रा. तर भद्रा हा कधी सुरू होतो आहे, त्याचबरोबर इतर जे वाईट वेळ आहेत, राहुकाळ, यमगंट, याचं काय काय महत्त्व आहे आणि आपण कोणत्या शुभमुहूर्तावर आपण पूजा करायची याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आपण त्यात सगळ्यात पहिल्यांदा बघूया की पौर्णिमा कधी सुरू होते, कधी भद्रा लागते आणि आपण पूजा जयंती कधी साजरी करायची आणि शुभमुहूर्तावर आपण त्याचे जे काही शुभमुहूर्त आहेत त्या शुभमुहूर्तावरच आपण ही पूजा करावी, ही सगळ्यांना विनंती. तर अशुभ वेळ, राहुकाळ, यमगंट हे सुद्धा कधी आहेत हे सुद्धा आपण पाहणार आहे. तर पौर्णिमा तिथी ही सुरू होते, पौर्णिमा तिथी सुरू होते चार डिसेंबर गुरुवारी सकाळी आठ वाजून सदतीस मिनिटापासून ते शुक्रवारी पहाटे चार वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत ही पौर्णिमा ही तिथी आहे. त्यामुळे आपण चारलाही व पाचलाही उगवती पौर्णिमा नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं लक्ष विशेष घ्या महत्त्वाचं. इथं चार तारखेला बी उगवती पौर्णिमा नाही आणि पाच तारखेची पौर्णिमा तर सूर्य उगवायच्या अगोदरच संपते. त्यामुळं इथं ह्या दोन्ही पौर्णिमा नाहीत, मात्र इथं जी परिस्थिती आहे ही वेगळी आहे. इथं आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये पौर्णिमा तिथे असणं गरजेचं आहे. त्यामध्ये दत्त जयंती आपण करत असतो, ती प्रदोष काळामध्ये करत असतो. आणि मार्गशीर्ष गुरुवारचं जे पूजन आहे ते सुद्धा शक्यतो स्त्रिया संध्याकाळीच करत असतात आणि संध्याकाळीच कहाणी वाचत असतात. काही लोक सकाळी करतात, तर सकाळीसुद्धा त्यातला एक मी शुभ मुहूर्त काढलेला आहे आणि संध्याकाळचे सुद्धा मुहूर्त आहेत, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर गुरुवारी आपणास संध्याकाळी गोरज मुहूर्तावर पौर्णिमा तिथी पाहिजे आहे. त्यामुळे चार तारखेला आपण गुरुवारी आपण श्री दत्त जयंती साजरी करणार आहोत. तर चार तारखेला सूर्योदय आहे, तर सूर्योदय किती वाजता होतोय? तर सकाळी सहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सूर्योदय होतोय आणि सूर्यास्त जो आहे तो पाच वाजून सव्वीस मिनिटांनी आहे. आता पाहूया प्रथम अशुभ मुहूर्त. यमगंट हा सकाळी सात वाजून एकोणचाळीस मिनिटांनी ते आठ वाजून सकाळी आठ वाजून एकवीस मिनिटापर्यंत यमगंट ही वाईट वेळ आहे. शक्यतो यमगंट कोण पाळत नाही, पण यमगंट आणि राहुकाळ पाळण्यासाठी ही वेळ सांगतोय. आणि राहुकाळ जे आहे तो राहुकाळ दुपारी एक वाजून एकोणतीस मिनटं ते दुपारी दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत हा राहुकाळ आहे. राहुकाळ यमगंट पाळणाऱ्यांनी या मूर्त्यावर पूजा करू नये. आता मात्र भद्रा ही वाईट वेळ कधी आहे हे आपण पाहूया. व दर पौर्णिमेला भद्रा ही वाईट वेळ असतेच, परंतु ती पूर्ण दिवसभर नसते. पण ह्यावेळेस इथं जी भद्रा आहे ती दिवसभर आलेली असल्यामुळे आपणाला भद्रा संपल्यानंतरच आपण दत्त महाराजांची पूजा आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा करायची आहे. तर गुरुवार चार डिसेंबर सकाळी आठ वाजून एकवीस मिनिटांनी भद्रा ही वाईट वेळ सुरू होते. गुरुवारी त्याच दिवशी सकाळी आठ वाजून एकवीस मिनिटांनी, म्हणजे आठ वाजून एकवीस मिनिटापर्यंत सूर्योदयापासून आठ वाजून एकवीस मिनिटापर्यंत सकाळी तुम्ही पूजन करू शकता. पण त्यातसुद्धा यमगंट आहे, त्यामुळे यमगंट पाळणाऱ्यांनी नाही केली तर चालेल, पण ज्यांना यमगंटाचं काय विशेष नाही त्यांनी आठ वाजून एकवीस मिनिटापर्यंत सूर्योदयापासून ते आठ वाजून एकवीस मिनिटापर्यंतच्या शुभ काळामध्ये आपण हे भद्रा ही वाईट वेळ नाही त्यावेळेस, आणि त्यामुळं आपण त्यावेळेस आपण पूजा करायची आहे. तो भद्रा सायंकाळी चार तारखेला सात वाजून दोन मिनिटापर्यंत भद्रा तिथे आहे, चार वाजून सात वाजून दोन मिनिटापर्यंत. त्यामुळे आपण संध्याकाळी गोरज मुहूर्त म्हणजे सायंकाळी सात वाजून दोन मिनिटापासून पुढे सात वाजून दोन मिनिटाच्या पुढे आपण दत्त महाराजांची जयंती मार्गशीर्ष दुसरा गुरुवारची पूजा करू शकता. प्रदोष काळात ही म्हणजे सायंकाळी सात वाजून दोन मिनिटापासून ते आठ वाजून सहा मिनिटापर्यंत या मुहूर्तावर आपण पूजा करायची आहे. दुसरा एक पर्यायी शुभ मुहूर्त आहे, त्याला आपण अभिजित मुहूर्त म्हणतो. तर अभिजित मुहूर्ताला कोणत्याही वाईट वेळेचा परिणाम होत नाही. त्यामुळं जे कोण बाकीचे मुहूर्त बघण्यापेक्षा दुपारी म्हणजे सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटापासून अभिजित मुहूर्त जो आहे तो सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटापर्यंत अभिजित मुहूर्त आहे आणि या वेळेत आपण पूजन केल्यास उत्तम. सगळ्यात भानगड कुठल्याच वाईट वेळेचा विषय नाही. इथं भद्राचा सुद्धा काय अभिजित मुहूर्त पुढे चालत नाही. त्यामुळं आपण तिची जी पूजा आहे ते अकरा वाजून पन्नास मिनटं ते बारा वाजून एकतीस मिनटं. आता दोन तुम्हाला मुहूर्त झाले. सगळ्यात पहिला मुहूर्त सूर्योदयापासून ते भद्रा लागेपर्यंत म्हणजे आठ वाजून एकवीस मिनटापर्यंत आपण या शुभ मुहूर्तावर आपण पूजन केलं तर चालेल. तो पहिला शुभ मुहूर्त कसला आहे? सकाळी सूर्योदय जो आहे तो सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटापासून, हा पहिला सगळ्यात शुभ मुहूर्त लक्षात घ्या. सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटापासून म्हणजे सूर्योदयापासून ते भद्रा लागेपर्यंत म्हणजे आठ वाजून एकवीस मिनिटापर्यंत आपण ही शुभ वेळ, पहिली शुभ वेळ आहे. दुसरा जो मुहूर्त आहे तो अभिजित मुहूर्त आहे, अकरा वाजून पन्नास मिनटं ते दुपारी बारा वाजून एकतीस मिनटं. आणि जो तिसरा शुभ मुहूर्त आहे तो सायंकाळी सात वाजून दोन मिनिटापासून ते संध्याकाळी प्रदोषकाळ होईपर्यंत किंवा प्रदोषकाळाच्या पुढं गेलं तरीसुद्धा काही हरकत नाही. मात्र जयंती जी आहे तुमच्या दत्त जयंती जी आहे ती आपणाला आठ संध्याकाळी सात वाजून दोन मिनिटापासून ते आठ वाजून एकवीस मिनिटापर्यंत आपण प्रदोष काळामध्ये आपण हे दत्त जयंती साजरी करायची आहे. पण जे मार्गशीर्ष गुरुवारचं पूजन करणार आहेत ते अगदी नऊ दहा वाजेपर्यंत जरी केलं तर काही का हरकत नाही, त्याला कोणतीही अडचण नाही. आणि अशा प्रकारे आपण हे सगळं पूजन करायचं आहे. यमघंट जास्त करून लोक पाळत नाहीत, त्यामुळे यमघंटचं इथं जे सकाळी यमघंट आहे तो यमघंट त्यात न धरता आपण यमघंट सोडून जो शुभ मुहूर्त येतो आहे तो तो जरी केला तर चालेल, किंवा सकाळी सूर्योदयापासून आठ वाजून एकवीस मिनिटापर्यंतचा शुभ मुहूर्त आहे त्यावर सुद्धा आपण पूजन केलं तरी चालेल. तर अशा प्रकारे ही दत्तजयंतीला पूजा, मार्गशीर्ष गुरुवारची पूजा व दत्तगुरू लक्ष्मी मातेची पूजा आपण करायची आहे आणि लक्ष्मी माता आणि दत्त दत्तात्रय महाराज यांना आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.